जतला राज्यातील रहयोचा पहिला पायलट प्रोजेक्ट गोपीचंद पडळकर मंत्री गोगावले यांच्या हस्ते शुभारंभ बांबू उद्योगाला प्राधान्य तालुक्यात गेल्या आठ वर्षांपासून रोजगार हमीची कामे बंद आहेत ती सुरू व्हावीत यासाठी मुख्यमंत्री फडणवीस आणि मंत्री गोगावले यांच्याकडे पाठपुरावा केला आहे त्याला यश आलं असून राज्यातील पहिला पायलट प्रोजेक्ट जत तालुक्यात होत असून त्याचा शुभारंभ गुरुवारी तेरा रोजी रोहयो मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेला केंद्रीय सिमेंट बोर्डाचे संचालक डॉ रवींद्र आरळी सी ए चंद्रशेखर गोब्बी माजी पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण परशुराम मोरे रमेश बिरादार रवी मनावर हेमंत भोसले आदी उपस्थित होते आमची विनंती अशी होती की जत तालुक्यामध्ये रोजगार हानीच काम करण्यासाठी मोठी संधी आहे आणि राज्य सरकारनं हा पायलट प्रोजेक्ट राज्याचा म्हणून तो स्वीकारावा अशी आम्ही मागणी केल्यानंतर ही राज्य सरकारनं मागणी मान्य केलेली आहे की महाराष्ट्रातला पहिला तालुका हा रोजगार हमीच्या संदर्भातला पायलट प्रोजेक्ट म्हणून सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा अधिकृत कार्यक्रम हा तेरा तारखेला गुरुवारी दुपारी एक वाजता तहसील कार्यालय च्या प्रांगणामध्ये होतोय तर जत तालुक्यातील सर्व सरपंच माजी सरपंच सर्व उपसरपंच माजी उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य आणि आमचे जिल्हा परिषदचे सगळे पदाधिकारी आता जरी पदावर नसतील तरी जे पदाधिकारी आहेत आजी माजी त्या सर्वांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी जत तालुक्यातील सर्व जनतेला करतोय या कार्यक्रमासाठी स्वतः रोजगार हमी खात्याचे मंत्री भरतशेठ गोगावले येणार आहेत नंदकुमार जे महासंचालक मिशन मनरेगा आहेत ते स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत राजेंद्र शाळे राज्य गुण नियंत्रक रोजगार हमी योजना आणि निलेश भुगे राज्य प्रशिक्षण समन्वयक समता बांधणी कक्ष रोजगार हमी योजना महाराष्ट्र राज्य हे मुख्य जे अधिकारी आहेत ते अधिकारी मान्य मंत्री महोदयांच्या सोबत येणार आहेत आणि त्याबरोबर माजी मंत्री कृषीचे सदाभाऊ खोत Uh, पाशा पटेल जे बांबू मॅन म्हणून आता जे पुढे येत आहेत आणि बॉम्बूच्या बाबतीमध्ये सुद्धा आता केंद्र सरकार दहा हजार कोटी रुपये हे महाराष्ट्र सरकारला देणार आहे तर आमची मागणी असे आहे की त्यातले पाचशे कोटी रुपये जत तालुक्याला मिळावेत आणि म्हणून पाशा पटेल साहेब जे माझे आमदार आहेत आणि आता कृषी आयोगाच्या राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांना या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राजादा दयानिधी आपल्या जिल्हा परिषदच्या सीईओ माननीय तृप्ती दोडमिसे रोजगार हमीचे डेप्युटी कलेक्टर आपले प्रांत साहेब आपले तहसीलदार साहेब आपल्या पंचायत समितीचे बीडीओ आपल्या पंचायत समितीचे एपडीओ आणि बाकीचे सगळे अधिकारी या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार आहेत तर माझे जत तालुक्यातल्या सर्व लोकांना म्हणजे आपल्या विरोधात लोक असतील त्यांनाही माझे हात जोडून विनंती आहे जर आपल्याला जत तालुक्यासाठी काही करायचं असेल तर ही योजना आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करू शकते जवळपास सत्तावन्न हजार जॉब कार्ड आता मी तुमच्याशी बोलत असताना आता आपल्या जत तालुक्यामध्ये आहेत राज्य सरकारचं धोरण असं आहे की एका जॉब कार्डला एक वर्षामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून पन्नास हजार रुपये खर्च करता येतो आणि सरकारची आता अशी तयारी आहे जर पायलट प्रोजेक्ट आपण जत तालुका करत आहोतच तर आपण पन्नास हजाराची अट्ट वाढवून ती सत्तर हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो सत्तर हजारापर्यंत जर खर्चाची मर्यादा गेली तर जवळपास साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये आपल्याला या वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये खर्च करता येतील म्हणजे आता पत्रकार मित्रांची सुद्धा यामध्ये फार मोठी मदत आवश्यक आहे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची एक संधी राज्य सरकारच्या माध्यमातून मिळते तर त्याचं सोनं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे केलं पाहिजे गावामध्ये गट वाद वादविवाद न राहता या कामावरती तक्रारी न राहता आपल्याला जर समन्वयानं सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष पत्रकार मित्र आणि काही माहिती अधिकारवाले आपले मित्र आहेत त्यांनाही सगळ्यांना बरोबर घेऊन विनंती करून आपण जर ही योजना प्रभावीपणे राबवली तर राज्य सरकारची तयारी आहे की चार वर्षाच्या आतमध्ये टप्प्याटप्प्यानं पूर्ण जत तालुका हा विकसित करणं प्रत्येक व्यक्तीला लखपती करतो नुसते रोडच करणे असा विषय नाही नुसते पानंद रस्तेच नाही नुसते सिवेचे रस्ते नाही नुसती वीर दिली गोटा दिला असं नाही पण प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे आणि ते होऊ शकतं या योजनेच्या माध्यमातून जत तालुक्यातला प्रत्येक माणूस लखपती होऊ शकतो स्थलांतरित थांबू शकतं बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जत